या दोन वस्तूंचा वापर जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या वांग्याच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाड हे फुलं आणि फळांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण वांग्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुले फळे येण्यासाठी या झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, झाडाला लागणारे ऊन पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जेव्हा आपण ही वांग्याची रोपे लावतो तेव्हा कुंडीची निवड कशी करावी, तर एका रोपासाठी हे दहा ते बारा इंच एवढ्या आकाराच्या कुंडीची ही निवड करावी आणि एका कुंडीमध्ये फक्त एकच रोप लावावे, म्हणजे रोपाची वाढ ही चांगली होते आणि पुढे जाऊन त्याच्यावरती फुले फळे ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. जर तुम्ही छोट्या आकाराची कुंडी घेतली तर रोपे ही वाढतात, मात्र त्याच्यावरती वांगी लागण्याचे प्रमाण हे अगदीच कमी असते. वांग्याच्या रोपाच्या या चांगल्या वाढीसाठी त्याला खते देणे जसे आवश्यक असते तसेच सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील ह्या योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. वांग्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे गरजेचे असते. त्यामुळे जेव्हा आपण कुंड्यामध्ये ही रोपे लावतो तेव्हा ह्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढा तरी भरपूर असा सूर्यप्रकाश मिळेल. अशा ठिकाणी ह्या कुंड्या ठेवल्या तर रोपे चांगली वाढून त्याच्यावरती भरपूर अशी ही वांगी लागत राहतात. आता आपण वांग्याच्या या झाडाला वाढीसाठी जी खते देणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असणारा हा गूळ आहे. गूळ हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असा आहे, कारण याच्या वापरामुळे आपल्या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे त्याच्यामध्ये जे झाडांना आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांची वाढ करण्याचे काम हा गूळ करत असतो. गुळामध्ये जे आयर्न, कॅल्शियम यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे चांगली वाढतातच, पण त्याचबरोबर झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढे त्याच्या झाडावरती भरपूर फुले फळेही लागत राहतात. मात्र याचा वापर देखील हा आपल्याला अगदी प्रमाणशीर करायचा असतो. याच्यासोबत आपण अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत, ते पाहणार आहोतच. वांग्याच्या या रोपाच्या चांगल्या वाढीसाठी याला महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे, म्हणजे या खतातील नायट्रोजनमुळे आपली झाडे चांगली वाढतात. झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार अशी होतात. आपल्या झाडाची पाने जेवढी निरोगी असतात तेवढेच आपले झाड देखील हे चांगले असते. अशा रोपावरती कीड देखील ही अगदीच कमी अशी लागत राहते. त्यामुळे महिन्यातून एकदा या झाडाला कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खतांचा हा वापर करू शकता, कारण या सर्व खतामध्ये हे नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असते. आता आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे गोमूत्र आहे. गोमूत्र देखील हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे. गोमूत्र हे खत म्हणून जसे काम करते तसेच याचा वापर कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील खूप छान असा होतो. झाडाच्या वापरामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची कीड, बुरशी लागली असेल तर ती निघून जाण्यासाठीही मदत होते. आणि मुख्य म्हणजे हे जे गोमूत्र आहे ते कधीही खराब होत नाही. जेवढे जास्ती दिवसाचे हे गोमूत्र असते तेवढेच ते झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे. आता आपण जे गूळ आणि गोमूत्र घेतलेले आहे याच्यापासून हे जे पाणी तयार करणार आहोत ते किती प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचे आहे, तर या ठिकाणी मी एक लिटर हे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये साधारण फक्त अर्धा चमचा गूळ अशा प्रकारे पातळ करून पाण्यामध्ये हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे गोमूत्र घेतलेले आहे ते देखील फक्त अर्धा चमचा हे या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे हे पाणी तयार करून त्याचा वापर आपल्याला या झाडासाठी हा करायचा आहे. याचा वापर झाडाला करण्यापूर्वी झाडाच्या या कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण जी पण खते झाडाला देतो ती अशा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतात, कारण मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळांना व्यवस्थित पोहोचला जातो, त्यामुळे मुळांची वाढ चांगली होते आणि आपले झाड देखील हे चांगले वाढते. तर अशा प्रकारे हे जे आपण पाणी तयार केलेले आहे याचा वापर जर तुम्ही वांग्याच्या झाडासाठी केला तर या झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाड फुला फळाने अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.